हे भंतीजी आहेत, धर्मशील भंतीजी.
हां, हां. हां, हां.
त्याचा पुतळा पण बाहेर आहे.
हं.
त्यांनी शोध लावला या जागेचा.
हां, हां.
जवळजवळ चौदा वर्ष लागले त्यांना.
हां, हां.
हे काय मिलिटरी एरिया आहे ना, याचं नाव, यांची स्पेलिंग पण एम एच ओ डब्ल्यू, म्हणजे मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वॉर.
हां. हां. हां.
इकडं वस्ती नसल्यामुळे इकडं तर त्यांना कोणी येऊ देत नव्हतं.
हं, हं.
पण मग एक काळे नावाचा एक ऑफिसर होता, त्यांनी त्यांना मदत केली.
हं.
आणि मग ते रजिस्टर बघितलं, रजिस्टरवर नाव बघितलं.
हं.
मग ते ही तर सगळे चाळी होती, घर दहा बाय दहाची.
हं, हं.
तिथं त्याच्यावर नाव होतं रा राम रामा महार.
हं, हं.
नंतर पुढे सुभेदार होतं, मग त्याच्यावरून ते हेच घर आहे.
हं. हं, हं.
नंतर मग ते दिल्लीला चकरा मारत राहिले.
हं, हं.
दोन हजार म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मग त्यांना देतो म्हणून जागा आम्ही असायला, म्हणजे किती वर्षे, चौदा वर्षानंतर.
हं. हं. हं, हं.
नंतर बाबासाहेबांचा सुवर्ण महोत्सव जयंती वर्ष आलं, तिथं खूप मोठा प्रोग्राम झाला.
हं. हं.
त्या कार्यक्रमात भरपूर लोक आले होते, केंद्राचे लोक आले. नंतर मग हे स्मारक बांधून देऊ असं त्यांनी सांगितलं.
हं.
मग हे स्मारक पूर्ण उभं राहिलं दोन हजार सातला.
हं. हं, हं.
दोन हजार आठला त्याची ओपनिंग तारीख ठरली, पण भंतेजी दोन हजार सातलाच वारले.
हं.
त्यांच्या डोळ्यात देखत ते ओपनिंग नाही झालं.
हं, हं, हं.
नंतर दुसरे अध्यक्ष हे संघशील भंतेजी झाले, ते दोन हजार अठराला वारले.
हं, हं.
तिसरे भंतेजी ते झाले सुमेधबोधी भंते, यवतमाळ जिल्हा, व नेर तालुका, वटफळी गाव.
हं, हं, हं.
अच्छा.
हा, यवतमाळच्या अलीकडे तीस किलोमीटर अलीकडं आहे,
हो.
हां, नाही माहिती आहे ना.
माहिती आहे ना?
हां.
मी ने म्हणजे नेरला राहिलेलो आहे.
हां, नेर परसोपण.
वटफळीला आलेलो आहे.
मग वटफळी दरवर्षी दोन तीन फेब्रुवारी धम्म परिषद होते.
हम्म.
हां, हां, हां.
आणि मग त्यांच्या, हो हो,
आम्ही उत्तरवाडण्याचे, उत्तरवाडणा गाव ऐकलं असेल तुम्ही.
हां.
मग तिथे मग मग मी नाशिकला होतो पंधरा सोळा वर्षे.
वटफळीला लग हां.
भंतेची तब्येत बिघडल्यामुळे मी वटफळीला आलो.
हं, हं.
तिथून मग इकडे जाणं येणं असल्यामुळं भंतेच्यानंतर आता मी इथं अध्यक्ष आहे आता सध्या.
हं, हं. हं, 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 हं.
तर भंतेच्या काळात जागा भेटली आपल्याला. इथं राहण्याचे कसं खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे इच्छा आहे राहण्याची पण नाही राहू शकत.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं आता आपल्याला इथं साडेतीन एकर जागा मिळालेली आहे.
हं, हं.
तर ती जागा आपल्याला संस्थेचं नावानं दिलेली आहे. आता ते एक प्रोजेक्ट तयार करत आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा परिवार आले तर तुम्हाला राहण्यासाठी असं दहा बाय दहाची सत्तर रूमा करत आहे.
हं.
मोठमोठाले हॉल, असे ट्रिपच्या गाड्या आल्या, दोन चारही गाड्या आल्या एका टायमाला, तर तिथं त्यांना व्यवस्थित राहता आलं पाहिजे.
हं. हं, हं. हां, हां.
दोनशे लोकांचं संडास बाथरूम, देवघर, हे ते सगळं सगळं सगळं.
नाही, आमची आमच्या शासकीय संघटनेची इकडं काल.
साहेब समजले पाहिजे, ग्रंथ जिवंत राहिले पाहिजे, धर्मगुरू जिवंत राहिले पाहिजे. त्यासाठी हे काम करणं गरजेचं महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या पुढील आयुष्यामध्ये जीवन जगत असताना मोठे दीर्घ आयुष्य लाभो, लाभलेलं आयुष्य सुख शांती समाधानाचं असो. तुमच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या पौर्णिमेच्या शीतल चंद्रासारख्या परिपूर्ण तुम्हाला नेहमी वारंवार आर्थिक धार्मिक पारमी पूर्ण करण्यासाठीही दीर्घ आयुष्य लाभो. अशी मंगलमय फुले बुद्धाच्या पाली बुद्ध वचनाचा आशीर्वाद घेताना तुम्ही हात जोडून आशीर्वाद घेऊन घ्या.
सभेन्तियो विभजन्तु सबरोगो विनाशतु माते भवन्तोऽन्तरायो सुखी दीर्घायुको भव। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोत्ति भवन्तु ते. साधू साधू साधू. तीन वेळा दर्शन करा. गुडघ्यावर. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं.
आम्ही दोन वेळ कार्यक्रम घेतला एक.